टंकी फुल करून देणार आपण गाडीची पूर्ण.
पेट्रोल पंप कुठे आपला?
पेट्रोल पंप जवळच आहे, एक आमच्या शेजारीच पेट्रोल पंप.
हे बघा, एक वीस मीटर पण नाही, शेजारीचे सरांचे पेट्रोल पंप. तर डायरेक्टली बोलणं नाही तर डायरेक्टली गाडी तिकडे घेऊन जायचं, सरांना सांगायचं सर टाकी फुल केले, येऊन पेमेंट करा.
दोन हजार वीस ची गाडी आहे सर, एकवीस हजार चालली आहे, शोरूम हिस्ट्री आहे. दोन लाख पंधरा हजार रुपयाला आपण दोन हजार अकराची petrol C N G automatic I twenty देणार आहे. सँट्रो
कितीला देणार सर ती?
ती एक लाख रुपयाला देणार सर फक्त.
ऑटोमॅटिक गाडी?
हो, ऑटोमॅटिक गाडी सर. डिझेल प्रेमींसाठी लो बजेटमध्ये रिट्स सोळाची गाडी तीन लाख ऐंशी हजार रुपयाला आपण गाडी देणार, ते पण डिझेल टाकी फुल करून देणार. सहा महिने इंजिन गॅरंटी आणि गिअरबॉक्सची गॅरंटी देणार. ऑल महाराष्ट्रामध्ये आपण लोन सुविधा उपलब्ध आहे आपली. Company fitted C N G first ओनरमध्ये गाडी आहे, पंचेचाळीस हजार गाडी चालली आहे फक्त फक्त चार लाख साठ हजार रुपये.
अहो सर, गाडीचा नंबर बघताय public.
Seven eight six.
Sir याचा टँक खूप मोठा असतो, देणार ना?
सर आठ हजार रुपयाचा जरी डिझेल बसलं तरी टँक फुल करून देईल. दोन हजार सतराची ॲक्सेंट आपण आणली आहे ग्राहकांसाठी पेट्रोल आणि सी एन जी मध्ये, ती देणार आहे आपण तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये. डिझेलमध्ये आपण गाडी आणली ते पण लो बजेटमध्ये सर. लो बजेटमध्ये डिझेल दाखवली, लो बजेटमध्ये पेट्रोल swift देतो आपण.
टू व्हीलरच्या जागी हे गाडी घेण्यात हरकत नाही.
हो, टू व्हीलर घेण्यापेक्षा फोर व्हीलरमध्ये फिरा.
मित्रांनो नंबर बारा तेरा.
हो, चॉईस नंबर आहे सर.
तुमच्याकडे पन्नास पंचावन्न हजार रुपये आहेत का? मग तुम्हाला पण कंपनी सीएनजी गाडी भेटू शकते.
सर तुम्ही जरी पंचावन्न हजार म्हणले, तीस हजार रुपये यान गाडी घेऊन जावा.
क्या बात
तीन लाख नव्वद हजार रुपये.
सर, इनोवाच आहे ना?
हो, इनोवाच आहे सर. सर इनोवा प्रेमींसाठी आणखीन एक इनोवा आणली.
आणि फक्त तुम्ही ऐंशी हजार लक्षात ठेवा सर, मिळणार ना गाडी?
शंभर टक्के तीन लाख दहा हजार रुपये, त्याच्यामध्ये पण डिस्काउंट देणार. दोन हजार अठराची गाडी आहे सर, फर्स्ट ओनरमध्ये, petrol C N G, R C वरती मेन्शन आहे सी एन जी.
सर साठ हजार देऊ का फक्त?
द्या ना सर. swift आहे सर, दोन हजार तेराची व्ही डी आहे, ते पण डिझेलमध्ये.
अहो पण ते लुक डिझायर सारखा याचा,
हो हो, हे लुकच तसं आहे सर. एक लाख पण नाही, ऐंशी हजार येऊन डाऊन पेमेंट वरती घेऊन जावं. एक लाख पंच्याण्णव हजार रुपयामध्ये, ते पण डिझेल.
ते पण डिझेल. अहो सर मला वाटतं ही गाडी तुम्हीच ठेवा, तुमचा शर्टचा कलर पण मॅच झालाय
<laughs> साडेपाच लाख रुपयामध्ये सियाज आहे ते पण.
सर. सियाजे क्या म्हणायचं मित्रांनो,
आणि डिझेल गाडी तर सर साहजिक आहे, भेटतच नाहीये.
थोडं थोडं लुक याचा जेटासारखा दिसतोय.
जटासारखंच आहे पण वेंटो आहे.
ग्रँड I टेनमध्ये लिमिटेड गाड्या असतात जे सीएनजी सोबत भेटतात. आवड तुमची, निवड तुमची, गाडी देणार शोधून आम्ही तुम्हाला तुमची a budget car deal चॅनलवरती. मित्रांनो कसे आहेत तुम्ही सगळे? एकदम मजेत ना? मजेतच राहायचं. आज आपण तुमच्या बजेट कारचा शोध घेत एक स्पेशल डीलरकडे आलो. नक्कीच जे आपले जुने सबस्क्रायबर त्यांनी ओळखलं असेल, आपण Auto Inn मध्ये आलो. जितू सर आपल्या सोबत आहेत.
नमस्कार.
येस सर, नमस्कार.
नमस्कार.
सरांनी आपल्याला परत एकदा संधी दिल्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि दसरा हा आपला शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो, त्या शुभ मुहूर्तावर आपल्याला गाडी घ्यायची असते. तुमची जशी धावपळ लागली, आमची पण दिवस रात्र धावपळ चालू आहे तुम्हाला एक बेस्ट गाडी शोधून देण्यासाठी. तर सर दसरा सर आपला मोठा असतो, तुम्हाला काही सांगायची गरज नाही.
साहजिक आहे सर.
सर, पब्लिकला तुमच्यातर्फे काय तुम्ही गिफ्ट देऊ शकताय?
दसऱ्यातर्फे आपण गाडी खरेदी केल्याच्या नंतर गाडी टंकी फुल करून देणार आपण गाडीची पूर्ण.
पेट्रोल,
त्याच्यानंतर इन्शुरन्स करून देणार, सहा महिने इंजिन गॅरंटी आणि गिअरबॉक्सची गॅरंटी देणार, ते पण दसऱ्याच्या मुहूर्तावरती.
क्या बात आहे. यस मित्रांनो, जीतू सर खूप अनुभवी आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल ट्रेनची लाईन असेल ना, त्यापेक्षाही मोठी लाईन गाड्यांची इथं लागलेली आहे. तीस ते पस्तीस गाड्यांचा स्टॉक आपण या व्हिडिओ मार्फत तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Sir, all over Maharashtra loan available आहे ना?
सगळीकडे ऑल महाराष्ट्रामध्ये आपण लोन सुविधा उपलब्ध आहे आपली, सगळीकडे लोन करून देणार.
येस. आणि सर, आपल्या इथे यायचं कसं, आपला Address सांगा.
Kasarwadi metro station near Savani petrol pump, Indian ऑइलचा pump आहे शेजारी, त्याच्या बाजूलाच आपला इंडियन ऑइलच्या पंपाच्या बाजूलाच Auto Inn नावानी car उद्योग आहे.
येस मित्रांनो, तुम्ही शोरूमला जात असाल ना, एकदा थांबा, एक पंधरा वीस मिनिटं आमच्यासाठी द्या. सर, सर्वात कमी किलोमीटर किती चाललेत आपल्याकडे?
आपल्याकडे सगळ्यात कमी रनिंगवाली गाडी आहे सँट्रो, दोन हजार एकवीसची गाडी, एकवीस हजार चालली.
येस मित्रांनो, आणि सगळ्यात लो बजेट गाडी कितीला आहे?
एक लाख चाळीस हजार रुपयाला स्पार्क गाडी ठेवली सर आपण.
येस, आणि सरांचा स्टॉक एकदम ए वन क्वालिटीचा आहे. तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास होत नसेल तर काय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण एक गोष्ट नक्की करा, तुमच्या घरासमोर पार्किंगची जागा रिकामी ठेवा, कारण ऑटो इनमध्ये तुमची आवडती गाडी इन झाली आहे, जे खूप लवकर आउट होणार आहे, तुमच्या घरी येण्यासाठी रेडी. तर क्षणाचा विलंब न करता करूया एक नंबर व्हिडिओला आज आपण प्रारंभ. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात तुमची फेवरेट गाडी wagon R company fit C N G.
दोन हजार एकोणीसची गाडी आहे, company fitted C N G, first ओनरमध्ये गाडी आहे, पंचेचाळीस हजार गाडी चालली आहे फक्त.
क्या बात आहे
आणि गाडी कंपनी फिटेडमध्ये एकदम फुल अँड कंडिशनमध्ये गाडी गाडी देणार आपण फक्त चार लाख ऐंशी हजार रुपये, त्याच्यामध्ये मान सन्मान ठेवला जाईल.
सर, पब्लिक म्हणते फक्त ऐंशी हजार रुपये घेऊन येणार.
फक्त ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करा आणि गाडी घेऊन जा तुमच्या घरी.
येस मित्रांनो, पहिला धमाका आपण सुरुवात केलाय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकदम कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आता तुम्ही होणार नाही, फोर व्हीलरचे मालक झालेत समजा कुठून, ऑटो इनमधून तुमची गाडी मिळणार आहे तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही swift प्रेमी आहेत आणि या लुकची गाडी एकदम तुम्हाला वॅगनारपेक्षाही स्वस्त मिळणार आहे. जीतू सर, काय डील आहे?
दोन हजार बाराची गाडी आहे सर, पेट्रोलमध्ये गाडी आपण रेट देणार आहे तीन लाख दहा हजार रुपये, त्याच्यामध्ये पण डिस्काउंट देणार आणि सांगितल्याप्रमाणे पेट्रोल टाकी फुल करून देणार, इन्शुरन्स पण करून देणार,
येस, क्या बात आहे सर. बाराची म्हणजे लोन नाही होणार ना?
लोन पण होणार सर.
क्या बात आहे.
एक लाख रुपये डाऊन पेमेंट करा, दोन लाख रुपये लोन करून देणार.
या मित्रांनो, आता आता तरी या सणासुदीचे दिवस आहे, जो आपला एक इच्छा असते, एक तर घर घेण्याची इच्छा असते आणि एक गाडी घेण्याची इच्छा असते, तर गाडी घेण्याची इच्छा नक्की आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी जितू सरांना कॉल करा, एक लाख रुपये घेऊन या आणि व्हा काय swiftचे मालक. काय झालं मित्रांनो, पेट्रोल नाही पाहिजे, swiftच पाहिजे, सीएनजी सहित पाहिजे आणि थोडी लेटेस्ट पाहिजे. ही बघा तुमची गाडी इथं उभी आहे तुमच्या प्रतीक्षेत.
दोन हजार अठराची गाडी आहे सर, फर्स्ट ओनरमध्ये, petrol C N G, R सीवरती mention आहे सी एन जी.
गाडी देणार आहे आपण पाच लाख साठ हजार रुपयामध्ये फक्त.
क्या बात आहे सर, साठ हजार देऊ का फक्त?
द्या ना सर, पाच लाख रुपये लोन करून देतो.
ये बघा जितू सर आता काय थांबणार नाहीये, पण तुम्ही थांबा, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण तुमचे आवडते गाड्या इथं भेटणार आहे. आणि सेवन एट सिक्स नंबरची मोठी गाडी पण सरांकडे उपलब्ध आहे. ती गाडी कुठली ते तुम्ही नक्कीच व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहे, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघणे गरजेचं आहे.
नक्की नक्की.
आता आली आहे तुमची लाडकी celerio, ते पण कंपनी फिट सीएनजी मध्ये.
दोन हजार एकोणीसची company fitted C N G, first owner, sixty seven चालली आहे. गाडी देणार आहे आपण फक्त चार लाख ऐंशी हजार रुपयामध्ये.
येस, चार लाख ऐंशी हजार डिस्काउंट पण मिळणार आहे.
त्याच्यामध्ये पण डिस्काउंट देणार आहे
आणि फक्त तुम्ही ऐंशी हजार लक्षात ठेवा सर, मिळणार ना गाडी?
शंभर टक्के
येस, आता तुम्हाला गणित लक्षात आलं ना, जे सर वरचे पैसे सांगतील तेवढंच डाऊन पेमेंट करायचं, बाकीचे सगळे लोन फॅसिलिटी उपलब्ध आहे. आणि हो, गाड्या एक नंबर आहेत, तुमचं सिबिल पण एक नंबर पाहिजे. जितू सर तर इथं बसले आहेत कशासाठी? तुम्हाला गाड्या देण्यासाठी.
देण्यासाठी.
मित्रांनो, तुम्ही डिझेल प्रेमी आहात का? मग तुमचा आज एक नंबर काम होणार आहे. सियाज गाडी ना तुम्हाला अशा रेटमध्ये भेटणार आहे, तुम्ही म्हणणार सर खरंच सियाजच देताय ना? आणि हे बघा सर, गाडीचा नंबर तर व्ही व्ही I P पेक्षा भारी आहे.
हो, व्ही I P आपण गाड्याच आणतो तशा सर.
येस जितू सर, कसं पाऊस आपल्या राज्यात चालू आहे, थांबत नाही. जितू सर पण नाही थांबणार, जोपर्यंत तुमच्या घरी गाडी नाही येणार तोपर्यंत तुम्हाला एक नंबर गाड्या देणार म्हणजे देणार. सर काय डील आहे?
दोन हजार सोळाची गाडी आहे सर, सेकंड ओनरमध्ये, डिझेल व्ही डी I गाडी एकदम वेल अँड कंडिशनमध्ये गाडी देणार आपण फक्त आणि फक्त साडेपाच लाख रुपयामध्ये.
सर सियाज आहे,
सियाज येते पण.
क्या म्हणायचं मित्रांनो,
आणि डिझेल गाडी तर सर साहजिक आहे, भेटतच नाहीये.
आणि ते पण व्हाईट कलरमध्ये आणि सियाज डिझेल, काय बोलू आता, माझे शब्द संपलेत. आम्ही प्रयत्न करतो तुम्हाला तुमची आवडती गाडी शोधून देण्यासाठी, आणि जितू सरांनी आपल्याला त्यांचा मौल्यवान वेळातून वेळ दिलाय, तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि काय करायचं प्रत्येकाला शेअर. अजून एक फर्स्ट क्लास गाडी वेंटो डिझेल.
दोन हजार चौदाची डिझेल आहे सर, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडी देणार आहे आपण फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये.
सर
त्याच्यामध्ये पण टाकी फुल करून देणार सर आणि इन्शुरन्स पण करून देणार.
मी सरांना विचारलं ही वेंटोचे सर थोडं थोडं लुक याचा जेटासारखा दिसतोय.
जेटासारखंच आहे पण वेंटो आहे.
येस मित्रांनो, असेच गाड्या अजून भरपूर आहेत. तुम्हाला पुढे एक गाडी दाखवणार आहे, तुम्हाला बघून असं वाटणार ती डिझायर आहे, पण ती डिझायर नाही, swift diesel आहे, बरोबर ना सर?
हो
त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुमची आज लॉटरी शंभर टक्के लागणार आहे. मित्रांनो, तुमच्याकडे पन्नास पंचावन्न हजार रुपये आहेत का? मग तुम्हाला पण कंपनी फिट सीएनजी गाडी भेटू शकते. तुम्ही म्हणाल सर काय मस्करी करताय का? हाच प्रश्न मी सरांना विचारला होता. आता या गाडीची डिटेल्स आहे का?
सर, दोन हजार तेराची गाडी आहे, company fitted C N G, दोन लाख पंचावन्न हजार रुपये आपण गाडीचा रेट केलाय कोट. पण सर तुम्ही जरी पंचावन्न हजार म्हणले, तीस हजार रुपये या गाडी घेऊन जावा.
क्या बात आहे. हे बघा जितू सरना आज काय मला कळत नाही, मला वाटतं दिवाळी आजपासूनच सुरू झाली आहे, तर लगेच करा गाडी बुक. I ten गाडी तुमच्यासाठी.
सर फर्स्ट ओनरमध्ये पेट्रोलमध्ये गाडी घेऊन आलो I ten. या महिन्यातली सेम कलरमधली दुसरी गाडी आहे सर माझ्याकडे I ten.
क्या बात आहे.
आता ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख पंच्याण्णव हजार रुपयामध्ये.
येस
त्याच्यामध्ये पण टाकी फुल करून देणार.
येस मित्रांनो, टाकी फुल आहे, पण ते लिमिटेड पिरियड ऑफर आहे, त्यासाठी धावपळ करायची आहे, कारण आपल्याला शुभ मुहूर्त महत्त्वाचा असतो, त्या मुहूर्तावर चांगलीच गाडी घ्यायची असते आणि चांगली गाडीच येणार आहे तुमच्या घरी. ग्रँड I ten तर भरपूर तुम्हाला मार्केटमध्ये भेटत असतील, पण ग्रँड I टेनमध्ये लिमिटेड गाड्या असतात जे सीएनजी सोबत भेटतात, त्यातली एक गाडी सरांनी आणली आहे तुमच्यासाठी.
दोन हजार सतराची ग्रँड I ten second ओनरमध्ये C N G, ते पण आर सी वरती मेन्शन.
क्या बात.
गाडी देणार आहे आपण फक्त फक्त चार लाख पंचावन्न हजार रुपयामध्ये.
येस, आणि सर साधारण सीएनजीला याला?
आणि ते पण सी एन जी आणि पेट्रोल दोन्ही पण फुल करून देणार.
येस, आणि तुम्हाला वाटत असेल ना फुल वगैरे काय नाही, तुम्ही गाडी बुक करायची जागेवरच आहे. कॅमेरामॅन तिकडे दाखवा पेट्रोल पंप कुठे आपला.
पेट्रोल पंप जवळच आहे, हे आमच्या शेजारीच पेट्रोल पंप
हे बघा, एक वीस मीटर पण नाही, शेजारीच आहे सरांचे पेट्रोल पंप. तर डायरेक्टली बोलणं नाही तर डायरेक्टली गाडी तिकडे घेऊन जायचं, सरांना सांगायचं सर टाकी फुल केले, येऊन पेमेंट करा. तर चिंता करू नका, गाडी चॉईस करा, बाकीचं काम करणारे कोण? जीतू सर.
करून देणार.
मित्रांनो, इनोवा गाडी घेण्याचा तुमचा स्वप्न असतो, तो स्वप्नच असतो का? इनोवा म्हटलं की नाव प्राईस महाग असते, आपल्या बजेटमध्ये नसते. ही गाडी बघा आणि याची किंमत तुम्ही ऐकली ना, मी सरांना सांगतो सर आता ही गाडी फॉर sale लिहिलंय ना, फॉर sale नाही, आता ही सोल्ड आउट होणार आहे. किंमत आहे का? लगेच या. सर काय डील आहे?
सर, दोन हजार सातची गाडी आहे. गाडी अख्खी मेंटेन आहे, म्हणजे आतमधनं इंटेरियर वगैरे इतकं छान बनवलंय. गाडीचा रेट कोट केला आपण तीन लाख नव्वद हजार रुपये.
सर? इनोवाच आहे ना?
हो, इनोवाच आहे सर, ते पण seven seater G two point five.
Yes, सरांकडे तुम्ही बघितलं असेल सुरुवातीला व्हिडिओला, celerio wagon R पेक्षा स्वस्त इनोवा सरांनी दिली आहे. आणि इंटिरियर कसला एकदम फर्स्ट क्लास सर, हॉटेलपेक्षाही भारी वाटतात.
इतकी छान बनवली सर गाडी.
येस, एकदम अप्रितम म्हणतात ना, यालाच म्हणतात. तर इनोवाचं स्वप्न आता होणार आहे साकार. सरांना कॉल करा आणि गाडी करा फायनल. डिझायर आहे का swift आहे काय आहे?
swift आहे सर, दोन हजार तेराची व्ही डी आहे, ते पण डिझेलमध्ये.
अहो पण ते लुक डिझायर सारखं आहे याचा.
हो हो हे लुकच तसं आहे सर.
अहो सर, मी रोज फिरतो मार्केटमध्ये, आम्हाला कधीच दिसत नाही अशा गाड्या.
<laughs> नवीन आहे आपल्याकडे, सगळं नवीन असतं sir, युनिक युनिक आयटम.
सगळे युनिक आयटम आहेत का? काय डील आहे सर याची?
सर, दोन हजार तेराची डिझेल सेकंड ओनर, चार लाख दहा हजार रुपये.
येस, आणि डाऊन पेमेंट किती?
त्याच्यावरती लोन होईल सर तीन लाख रुपयाचं.
एक लाख भरून मिळणार गाडी.
एक लाख पण नाही, ऐंशी हजार येऊन डाऊन पेमेंटवरती घेऊन जावं.
येस मित्रांनो, स्पेशल गाडी आहे, तुम्ही बघू शकता कलर पण युनिक आहे आणि गाडीचा लुक पण युनिक आहे. प्रत्येकाला वाटणार ती डिझायर आहे, पण ती डिझायर नाही, ती आहे swift diesel.
दोन हजार नऊची आहे सर, डिझेलमध्ये आपण गाडी आणली, ते पण लो बजेटमध्ये गाडी देणार आहे आपण. दोन हजार नऊची तीस पर्यंत रिपासिंग झालेली गाडी देणार आहे आपण फक्त आणि फक्त दोन लाख पंधरा हजार रुपये.
हे पण डिझेल.
त्यात इन्शुरन्स पण चालू आहे, डिझेल.
या बात. आणि सर मान सन्मान होणार आहे ना?
साहजिक आहे सर.
आणि मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे जे ओल्ड लुकचे गाड्या आहेत डिझेलमध्ये त्यांना खूप मागणी आहे आणि यांचा परफॉर्मन्स खूप भन्नाट असतो. तर तुम्ही डिझेल प्रेमी, swift प्रेमी असाल तर ही गाडी सोडू नका.
सर, लो बजेटमध्ये डिझेल दाखवली, लो बजेटमध्ये पेट्रोल swift देतो आपण, ते पण फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये दोन हजार सातची रिपासिंग, इन्शुरन्स, नावावर ट्रान्सफर, पेट्रोल टाकी फुल करून देणार.
येस मित्रांनो, अजून एक भन्नाट ऑफर तुमच्यासाठी Auto Inn तर्फे.
सर, इनोवा प्रेमींसाठी आणखीन एक इनोवा आणली, दोन हजार तेराची G two point five eight seater white कलरमध्ये आपण देणार आहे ती दोन हजार तेराची गाडी पाच लाख साठ हजार रुपये.
आणि सर, डाऊन पेमेंट किती?
हिच्यावरती चार लाख रुपये लोन होईल, वरचं डाऊन पेमेंट करावं लागेल सर.
येस मित्रांनो, आता व्हिडिओ इथून पुढे बघा, कारण सगळे एक नंबर गाड्या सर दाखवणार आहेत, तर इकडे तिकडे जाऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
सर, आपण safari आणली आहे, ते पण एकदम कंडिशनमध्ये गाडी, दोन हजार अकराची गाडी देणार आपण दोन लाख नव्वद हजार रुपये सेकंड ओनरमध्ये safari, टाटाची safari.
सर, safari आणि सर नंबर बारा तेरा,
हो, चॉईस नंबर आहे सर.
गाडी पण चॉईसची, नंबर पण चॉईसची आणि व्हाईट कलर आहे. मंत्री लोक पण एका काळामध्ये आणि सध्या पण याच गाडी त्यांच्या ताफ्यामध्ये असतात. तर आता तुम्ही पण ते फील घ्यायची असाल तर ही टाटा safari फक्त तुमच्यासाठी.
X U V five hundred seven सीटरमध्ये आपण आणखीन एक आपल्या ग्राहकांसाठी एक सेवन सीटर गाडी X U V five hundred दोन हजार तेराची गाडी देणार आहे आपण फक्त डब्ल्यू एट गाडी आहे, देणार आपण फक्त चार लाख साठ हजार रुपये.
अहो सर, गाडीचा नंबर बघताय पब्लिक.
Seven eight six.
Yes मित्रांनो, सेवन एट सिक्सची गाडी आणि सर मला वाटतं हे चॉईस नंबरलाच आजच्या डेटमध्ये कमीत कमी पन्नास साठ हजार रुपये भरावे लागतील.
हो सर, आणि गाडी खरंच कंडिशनमध्ये आहे.
येस, गाडी कंडिशनमध्येच आहे, काही बोलायची गरज नाही. सर, याचा टँक खूप मोठा असतो, देणार ना?
सर, आठ हजार रुपयाचं जरी डिझेल बसलं तरी टँक फुल करून देणार.
येस मित्रांनो, सरांनी आपल्याला शब्द दिलाय आणि एक नंबर गाडी पण दिली आहे. तर आता सेवन एट सिक्स गाडी घेण्याचं तुमचं स्वप्न होणार आहे साकार, त्यासाठी करायचं आहे सरांना आपल्याला लगेच कॉल. आणि सर, लो बजेटमध्ये इथली कुठली गाडी थांबली?
लो बजेटमध्ये गाडी आणली सर, स्पार्क गाडी बघू शकता सर, एकदम क्लीन अँड कंडिशनमध्ये गाडी आहे. दोन हजार अकराची गाडी आहे, आपण देणार आहे फक्त एक लाख चाळीस हजार रुपयामध्ये.
येस मित्रांनो, गाडी रेड ब्युटी आहे, रेड चेरी आहे, लाल परी आहे.
रेट आणि गाडी पण कंडिशनमध्ये आहे.
येस, म्हणजे टू व्हीलरच्या जागी हे गाडी घेण्यात हरकत नाही.
हो, टू व्हीलर घेण्यापेक्षा फोर व्हीलरमध्ये फिरा.
मित्रांनो, सरांच्या इथे शेजारीच रॉयल एनफिल्डचा शोरूम आहे. सर, अडीच तीन लाखाला तर बुलेट जाते, तर तुम्ही आता एका येस फोर व्हीलर सरांकडे उपलब्ध आहे, तर लवकर या आणि गाडी बुक करा.
<laughs> त्याच्या निम्म्या किमतीत आम्ही देतो. सर, ॲक्सेंट दोन हजार सतराची ॲक्सेंट आपण आणली आहे ग्राहकांसाठी पेट्रोल आणि सी एन जीमध्ये, ती देणार आहे आपण तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये. त्याच्यामध्ये सी एन जी आणि पेट्रोलची टाकी फुल करून देणार, इन्शुरन्स करून देणार आणि त्याच्यामध्ये मान सन्मान पण करून देणार.
क्या बात आहे. म्हणजे सर, ग्रँड आयटेन घेणे कॅन्सल करून आता एक्सेंट भेटणार त्या पैशात.
हो.
येस मित्रांनो, आणि तुमचं लक्ष गेलंय का, गाडीचा नंबर पण मस्त आहे, फाय एट नाईन एट, एकदम स्पेशल गाडी, स्पेशल नंबर सहित आणि मोठी गाडी डिक्कीवाली विथ सी एन जी.
सिडनमध्ये आपण एक गाडी आणली सर, होंडा सिटी दोन हजार अकराची गाडी आहे, पेट्रोलमध्ये गाडी आहे, गाडी सेकंड ओनरमध्ये आहे, गाडी देणार फक्त दोन लाख नव्वद हजार रुपयामध्ये.
येस मित्रांनो,
त्याच्यामध्ये टाकी फुल करून देणार, इन्शुरन्स पण करून देणार.
सर आपण सुरुवातीला एक एकवीस हजार चाललेली गाडी बोललो, दाखवली नाही अजून तुम्ही.
आहे ना सर, दाखवतो ना.
चला मित्रांनो, आता प्रतीक्षा तुमची संपणार आहे. जितू सर आपल्याला डायरेक्टली घेऊन जाणार आहे त्याच गाडीकडे जी चालली आहे फक्त एकवीस हजार किलोमीटर.
सर, आपल्या ग्राहकांनी भरपूर वेट केलं सर. एकवीस हजार चाललेली गाडी कोणती आम्हाला बघायची आहे.
तर मी आपल्या ग्राहकांसाठी एक सँट्रो घेऊन आलोय. दोन हजार वीसची गाडी आहे सर, एकवीस हजार चालली आहे, शोरूम हिस्ट्री आहे. असं पण नाही की बाहेर हिस्ट्री आहे, शोरूम हिस्ट्री आहे, चेक करू शकता. गाडी देणार आहे आपण फक्त आणि फक्त साडेचार लाख रुपयामध्ये.
क्या बात आहे मित्रांनो, साडेचार लाख रुपयामध्ये आता ही गाडी होणार आहे तुमची.
सर, सी एन जी प्रेमींसाठी कंपनी फिटेड wagon R घेऊन आलोय, दोन हजार सतराची. ती देणार आहे आपण फक्त तीन लाख साठ हजार रुपयामध्ये. त्याच्यामध्ये पण मान सन्मान ठेवणार आहे आपण. आणि सी एन जीचा बाटला तर साहजिक आहे हो सर, पेट्रोल फुल करून देणार आहे.
सर सर मला एक गोष्ट माहिती आहे, तुमच्या तुमच्या शेजारी पेट्रोलचा पंप आहे आणि एक किलोमीटर लांब सी एन जीचा टा त्यासाठी दोन्ही ऑफर लागू आहेत ना?
सी एन जीचा पंप आहे, दोन्ही ऑफर.
येस मित्रांनो, फक्त तुम्ही येण्याचं काम करा. ऑलरेडी इकडे सरांच्या शेजारी दोन्ही पंप आहेत, एक सी एन जीचा एक पेट्रोल पंप आहे, तर तुम्हाला सगळे भेटणार आहे फुल करून. आणि सर काय डस्टर वगैरे काय आहे का गाडी आपल्याकडे?
सर, माझ्याकडे डस्टर येणार आहे दोन हजार तेराची, सेकंड ओनरमध्ये गाडी येणार आहे दोन हजार तेराची डिझेल. ती गाडी देणार आपण फक्त आणि फक्त आल्यावरती प्राइस सांगेल.
त्याचे फोटो सस्पेन्स ठेवलंय का?
<laughs> हो.
येस मित्रांनो, स्पेशल प्राइस असणार आहे कारण गाडी स्पेशल आहे. आणि अजून काही गाडी सर पाईपलाईनमध्ये
सँट्रो आहे सर, लो बजेटमध्ये ऑटोमॅटिक प्रेमींसाठी सँट्रो,
कितीला देणार आहे सर ती?
ती एक लाख रुपयाला देणार सर फक्त.
ऑटोमॅटिक गाडी?
हो, ऑटोमॅटिक गाडी.
येस मित्रांनो, त्याचे पण फोटो सरांनी दिलेत, आपण डिस्प्लेवरती दाखवतोय. एवढी स्वस्त, एवढी चांगली कंडिशनची ऑटोमॅटिक गाडी इम्पॉसिबल असते, ते फक्त पॉसिबल होतं Auto Inn. तर लगेच करा सरांना कॉल.
सर, डिझेल प्रेमींसाठी लो बजेटमध्ये रिट्सची खूप डिमांड असती. आपल्याकडे दोन हजार अकराची रिट्स आली आहे, आपण देणार आहे ती दोन लाख पंचावन्न हजार रुपयामध्ये. त्याच्यामध्ये पण थोडंफार नेगोशिएशन केलं जाईल.
सर मी एक गोष्ट बोलू का, तुम्ही माणसा मन नाही केलं तरी चालेल, रिट्स आणि डिझेल हे कॉम्बिनेशन लई भन्नाट असतो.
हो,
मार्केटमध्ये पेट्रोल रिट्स भरपूर आहेत, पण तुम्ही जे किंमत सांगितली, हा आणि तुम्ही जी किंमत सांगितली ना, मला वाटतं ते पेट्रोलची किमती तुम्ही डिझेल गाडी दिली आहे.
डिझेल कुठेच नाहीये, डिझेल देत आहे.
तर मित्रांनो, जर तुम्ही डिझेल प्रेमी, रिट्स प्रेमी असाल आणि या किमतीमध्ये गाडी पाहिजे असेल तर लगेच सरांना करायचं आहे कॉन्टॅक्ट.
सर, ऑटोमॅटिक प्रेमींसाठी आपण एक I twenty आणली आहे, ते पण सी एन जीमध्ये, दोन हजार अकराची गाडी आहे आणि ते पण लो बजेटमध्ये आहे सर. दोन लाख पंधरा हजार रुपयाला आपण दोन हजार अकराची petrol C N G automatic I twenty देणार आहे.
क्या बात आहे मित्रांनो, गाड्या महाग नाही, गाड्या खूप स्वस्त आहे Auto Inn आणि क्वालिटी गाड्या आहेत. मागाशी एक लाख रुपयामध्ये ऑटोमॅटिक गाडी दिली होती आणि त्यापेक्षा थोडी प्रीमियम गाडी तुम्हाला पाहिजे असेल विथ सी एन जी तर तुमचं पण काम आज शंभर टक्के झालं आहे Auto Inn.
ford लवरसाठी आपण एक ford फिगोच्या एक नाही तर दोन गाड्या आणल्यात, एक पेट्रोलमध्ये आणि एक डिझेलमध्ये. दोन हजार अकराची ford फिगो आपण देणार आहे ती फक्त आणि फक्त एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये पेट्रोलमध्ये देणार आहे.
ही पेट्रोलमध्ये ना सर?
आणि सर, ज्यांना डिझेल पाहिजे त्यांच्यासाठी काय?
त्यांच्यासाठी पण डिझेलमध्ये आपण गाडी आणली आहे सर. डिझेलमध्ये दोन हजार अकराची गाडी आणली आहे सर. एकदम छान आणि क्लीन अँड कंडिशनमध्ये. गाडीचा कलर पण बघू शकता सर. गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख पंच्याण्णव हजार रुपयामध्ये, ते पण डिझेल.
ते पण डिझेल. अहो सर, मला वाटतं ही गाडी तुम्हीच ठेवा, तुमचा शर्टचा कलर पण मॅच झालाय.
<laughs> नक्की नक्की सर.
येस मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशी मॅचिंग झाली गाडी. सरांची पर्सनॅलिटी तर भारीच आहे, गाडी पण भारी आहे, गाडीचा कलर पण भारी, एकदम युनिक कलरमध्ये. ford प्रेमी असतात त्यांना डिझेल गाडीचा शोध मोहीम चालू असते, तर अशी युनिक गाडी तुम्हाला पाहिजे असेल तर सरांना करा कॉन्टॅक्ट.
सर, सी एन जीमध्ये आपण एक alto अगोदर दाखवली तेराची, आता मी आणली ती पण पंधराची. Company fitted C N G first ओनरमध्ये गाडी देणार आहे आपण ती, आणि देणार आहे फक्त आणि फक्त दोन लाख नव्वद हजार रुपये.
येस, अजून एक मॅजिक फिगरमध्ये ही गाडी तुमच्यासाठी,
एक सी एन जीमध्ये गाडी पाहिजे होती wagon r, परत एक आणली मी दोन हजार सतराची, ती देणार आहे आपण साडेतीन लाख रुपयामध्ये. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, व्हाईट कलर, C N G आहे.
ते पण C N G आणि रेट एकदम पब्लिकला आवडणार तोच.
हो, तीन लाख तीस हजार रुपयाला करून देतो सर फायनल रेटमध्ये.
चला मित्रांनो, मागच्या व्हिडिओला खूप चांगला रिस्पॉन्स तुम्ही दिला होता, हे सरांकडून मला फीडबॅक भेटले. तर आता तुमची जबाबदारी वाढली आहे, कारण सरांनी त्यापेक्षाही लई भारी गाड्या या व्हिडिओमध्ये आणलेत आणि किंमत खूप कमी केलेत, मार्केटपेक्षाही कमी आहे, कारण वस्तू चांगली आहे आणि चांगली वस्तू महाग असते, पण सरांच्या इकडे चांगली वस्तू स्वस्त आहे. आता शेवटी एक गाडी राहिली, ती कुठली आता दाखवेल लगेच तुम्हाला. ही शेवटची गाडी आहे. ॲक्च्युली जितू सर म्हणत होते, सर रबिंग पॉलिशिंग चालू आहे, नका दाखवायला. मी म्हटलं सर मला माहिती माझी पब्लिक कशी आहे, तुम्ही हिरे आणलेत ना शोधून, ते तुमच्याकडेच येणार. आता या गाडीची डील ऐका, दोन हजार सोळाची गाडी आहे आणि त्याची किंमत तुम्हाला आश्चर्यचकित करणारी तशीच आहे.
सर, सोळाची गाडी तीन लाख ऐंशी हजार रुपयाला आपण गाडी देणार, ते पण डिझेल टाकी फुल करून देणार. इन्शुरन्स तर करूनच दिलेला आहे सर, इन्शुरन्स पण केला आहे आपण.
येस मित्रांनो, एकदम मॅजिक फिगर आहे आणि गाडीचा लुक तुम्ही बघायचा असेल तर सरांना कॉन्टॅक्ट करा. आपला व्हिडिओ ज्या दिवशी येईल तोपर्यंत गाडी ऑलरेडी रेडी झाली असेल तर तेव्हा तुम्हाला फोटो शेअर करतील. तर skoda प्रेमींनी गाडी बिलकुल सोडू नका. मित्रांनो, आता आपण व्हिडिओच्या शेवटला आलोय. तुम्ही बघितलं असेल तीस ते पस्तीस गाड्यांचा स्टॉक आपण तुम्हाला या व्हिडिओ मार्फत दाखवलेला आहे. तुमच्या मनात जी गाडी होती ती जितू सरांनी खूप कष्ट करून तुमच्यासाठी शोधून आणले. तर एक लाईक जितू सरांसाठी करा आणि हा व्हिडिओ तुम्ही बघितलाय तो फक्त तुमच्यापर्यंत मर्यादित ठेवू नका. तुमच्या फ्रेंड सर्कल, तुमच्या फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, कारण बरेचसे लोक फोर व्हीलर गाड्या शोधत असतात, त्यांना चांगला ठिकाण माहीत नसतो, कुठे भेटतात चांगल्या गाड्या. तुम्हाला आता शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्के माहीत पडला, Auto Innमध्येच भेटतात चांगल्या गाड्या. तर हक्कानी या, जितू सर पण आपल्या हक्काचेच माणूस आहे. स्क्रीनवरती सरांचा नंबर दिलाय, कॉल करा. तुम्हाला प्रत्येक फॅसिलिटी इथं उपलब्ध आहे आणि तुमची आवडती गाडी पण तुमच्यापासून फक्त एक कॉल लांब आहे. तर जितू सर, जाताना दोन शब्दात मित्रांना काय एक छोटासा संदेश?
असाच पहिल्यासारखं तुम्ही आमच्यावरती प्रेम राहून द्या. आमच्या गाड्या आत्तापर्यंत जेवढ्यांनी नेल्या त्यांचं काही रिक्वायरमेंट नाही आली चुकीची, सगळे चांगलंच म्हणतात आहे. परत आपल्याला नवीन नवीन गाड्यांची ऑफर करतात आहे, पण आपल्याकडे नसेल तर आपण दुसरीकडनं पण मॅनेज करून त्यांना गाडी देऊ शकतो. आणि असंच प्रेम तुमचं आमच्यावरती राहून द्या.
येस, तर मित्रांनो, मी जेव्हा इथं व्हिडिओ सुरुवात केली, सरांना विचारलं होतं, सर दसऱ्यासाठी काय द्यायचं? तर सर म्हटले, सर आपण गाड्या पण देतोय आणि फुल टँक पण देतोय. तर सरांनी मन मोठं केलंय. फुल टँक मित्रांनो, पाच सहा हजार सात हजार पण समजा एक्स you five hundred तुम्ही घेतली तर सात आठ हजार तर डिझेल लागेल सर त्याला.
नक्की नक्की सर, हो आरामशीर.
तर सरांनी फेस्टिवलसाठी दसऱ्यापर्यंत आपली ही ऑफर दिली आहे, तर प्रत्येकाने त्या ऑफरचा लाभ घ्या. आणि सर, तुम्ही तर पेट्रोल टँक फुल दिली आहे, सी एन जी टँक पण फुल झाली पाहिजे.
सी एन जी टँक पण फुल करून देणार सर.
येस मित्रांनो, इकडं फक्त मागायचं काय पाहिजे आणि रेट पण नेगोशिएबल होणार. आणि काही लोक कमेंट करतील गाड्यांची किमती महाग आहे.
नक्की नक्की.
तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कधी पण एखादी चांगली वस्तू घ्यायला गेले ना मार्केटमध्ये, ती दोन पैसे महाग असते. का महाग असते? ती क्वालिटी असते. जर तुम्हाला क्वालिटी गाडी पाहिजे ना, तर तुम्ही Auto Innमध्ये या, आपला व्हिडिओचा रेफरन्स द्या, नक्कीच तुमच्या मनासारखी किंमत करून मिळणार आहे. आणि तुम्ही येताना याल तुमच्या गाडीत आणि जाताना जाल फक्त आणि फक्त जितू सरांच्या Auto Innमध्ये.
Auto Innच्या गाडीत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.